तसंच एक प्रेरणादायी व्यक्तिमत्व चिपळूण संगमेश्वर विधानसभा मतदारसंघात लाभलंय ज्यांच्या माध्यमातून कला क्रीडा शैक्षणिक सामाजिक सहकार आणि राजकीय या सर्व क्षेत्रात अनेक माणसं जोडली टाळ्यांच्या गजात आपण स्वागत करूया चिपळूण संगमेश्वरचं उज्ज्वल भवितव्य भावी आमदार आदरणीय सन्माननी जी यादव साहेब प्रास्ताविक या ठिकाणी कदन करताय स्पीकर बंद करा तुम्हा सर्वांचं दैवत देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी साहेब यांच्या जाहीर सभेनिमित्त व्यासपीठावर उपस्थित असलेले आदरणीय पवार साहेब त्यांच्या समवेत उपस्थित असलेले माजी मंत्री बाळासाहेब पाटील चिपळूणचे माजी आमदार आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष आदरणीय रमेशभाई कदम पक्षाचे कोकणातले निरीक्षक बबनजी कनावजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष कुमारजी शेट्टेसाहेब ज्येष्ठ पत्रकार मधुकर भावेसाहेब राष्ट्रवादीच्या ज्येष्ठ नेत्या निल नलिनीताई भुवड चिपळूण नागरी सहकारी पतसंस्थेचे संस्थापक अध्यक्ष सुभाषराव चव्हाणसाहेब काँग्रेसचे नेते इब्राहिमबाई दलवाई ज्येष्ठ नेते राजाभाऊ लिमये शिवसेनेचे तालुका प्रमुख विनोदजी झगडे बाळा कदम त्याचबरोबर व्यासपीठावरील चि सहकार मंत्री आमचे बाळासाहेब पाटील आणि त्याचबरोबर व्यासपीठावरती उपस्थित असलेले काँग्रेस राष्ट्रवादी आणि शिवसेना पक्षाचे सर्व पदाधिकारी महाराष्ट्राच्या कानाकपऱ्यातून का आलेले विविध मान्यवर आणि उपस्थित असलेले आपण सर्व प्रचंड संख्येने उपस्थित असलेले बंधू भगिनींनो आणि मित्रांनो आज पवारसाहेबांच्या आगमनाने आजचा दिवस हा खऱ्या अर्थाने चिपळूणसाठी आणि कोकणासाठीचा ऐतिहासिक दिवस आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही काल पवार साहेब ज्यावेळी पाटणमार्गे चिपळूणला येत होते त्याच वेळेला या सगळ्या गोष्टींची प्रचिती आपल्याला पाहायला मिळाली हजारोंच्या संख्येने साहेबांचं स्वागत करण्यासाठी लोक रस्त्यावरती उभी होती आणि तशाच पद्धतीनं आजसुद्धा साहेबांना भेटण्यासाठी साहेबांना पाहण्यासाठी एवढ्या विजयाट्स विराट जनसमुदाय या ठिकाणी जो जमलेला आहे त्याबद्दल आपल्या सर्वांचं पहिल्यापासून मनापासून शतशा धन्यवाद देतो की आपल्या सर्वांचं पवारसाहेबांवर किती प्रेम आहे हे याच्यातून व्यक्त होतं आज या ठिकाणी पवारसाहेब येत असताना पवारसाहेबांनी कोकणासाठी जे काही केलेलं आहे ते आपण सगळे मंडळी विसरलेले नाही आहेत मग दोन हजार पाचचा महापूर असेल दोन हजार एकोणीसची तिवरे दुर्घटना असेल या सगळ्यावेळी पवार साहेब कोकणात आपल्यासाठी ज्या पद्धतीने धावून आले आणि पवार साहेबांनी ज्या पद्धतीने आपल्या सगळ्यांना आधार दिला हा आधाराचा ओलावा आजही कोकणातल्या प्रत्येकाच्या मनामनात आहे म्हणून आपल्या सगळ्यांना भेटण्यासाठी आज एवढ्या मोठ्या प्रचंड संख्येने आपण सगळेजण उपस्थित राहिले आहात आज याबरोबर या पवारसाहेबांच्या पक्षाची जबाबदारी माझ्यावरती खांद्यावरती असेल राष्ट्रवादी काँग्रेसचे या तालुक्याचे माजी आमदार रमेशभाई असतील जिल्हाध्यक्ष बारकाशेठ बनेसाहेब असतील परंतु पक्ष फुटल्यानंतर ज्या प्रतिकील परिस्थितीमध्ये या सगळ्या मंडळींच्यासोबत आपण जे काम सगळ्यांनी केलं आहे त्या कामाचा प्रत्ययही आज आपल्याला पाहायला मिळतो आहे आणि खऱ्या अर्थाने आपण तळागाळातला राष्ट्रवादी पुन्हा एकदा पवारसाहेबांच्या सोबत आणली याचं प्रत्ययसुद्धा आज आपल्याला या सभेतून पाहायला मिळतंय आज पवारसाहेबांच्यामुळं आपल्याला अनेक गोष्टी मिळाल्या पण हे मिळूनसुद्धा आपल्यातले काही जण ज्यावेळी पक्षातून बाजूला गेले त्यावेळी एक प्रकारची पोकळी तयार झाली होती आणि अशा परिस्थितीमध्ये आपण सगळ्यांनी मिळून पुन्हा एकदा चिपळूण तालुका असेल रत्नागिरी जिल्हा असेल या ठिकाणी हा पक्ष मजबूत करण्यासाठी जे काम करतो हो, आहोत त्याला आशीर्वाद देण्यासाठी आज पवार साहेब स्वतः या ठिकाणी आलं आहे हे आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांचं भाग्य आहे साहेब या ठिकाणचे अनेक प्रश्न आहेत आज कोकणातल्या येताना रस्त्याची दुर्दशा आपण पाहिली आहेत याबरोबरच हायवेचा प प्रश्नाच्या बाबतीतसुद्धा आपल्याला चांगली कल्पना आहे की पुणे मुंबई हा महामार्ग आज अद्यापही गेले सतरा वर्ष झाला पूर्ण झालेला नाही साहेब हा कनेक्टिव्हिटीचा प्रश्न आणि रोजगाराचा प्रश्न ही खरी आमच्या कोकणाची मुख्य समस्या आहे साहेब आम्ही रोजगाराच्या माध्यमातून वाशिष्ठी डेअरी उभी केली आणि या वाशिष्ठी डेअरीच्या माध्यमातून काम करताना लक्षात येत आहे की गेल्या दहा वर्षात कोकणातल्या आमच्या तरुणांना कोणत्याही प्रकारचा रोजगार उपलब्ध नसल्यामुळे आज आमच्या कु तरुणांना हाताला काम नाही काय करायचं हा मोठा प्रश्न इथल्या तरुणांना भेडसावत आहेत आज या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आमचे तरुण इकडे उपस्थित आहेत पण साहेब यांचं भविष्य अंधकारमय आहे कारण जे कारखाने या अगोदर आले त्या कारखान्यांच्यामध्ये आता नोकर भरती होत नाही त्या कारखान्यामध्ये आता कंत्राटी पद्धतीने भरती होते आणि नवीन कुठलाही प्रकल्प आजपर्यंत कोकणासाठी आलेला नाही आमची या दृष्टीनं मागणी आहे साहेब आपण असताना तीन तीन एम आय डी सी आज आमच्याजवळ आहेत आज लोटे परशुरामची एम आय डी सी आहे खेरडीची एम आय डी सी आहे खडपोलीची एम आय डी सी आहे पण साहेब या एम आय डी सीच्या बाबतीत नंतरच्या काळामध्ये लक्ष न दिल्यामुळे अनेक कारखाने बंद अवस्थेत आहेत अनेक जागा या बंद कारखान्याने अडकवलेल्या आहेत आमचे नवीन तरुण उद्योजक काम करू इच्छितात पण या सगळ्यांना काम देण्यासाठी या सगळ्यांना जागा आम्ही उपलब्ध करून देऊ शकत नाही ही जरी मंडळी आज काम केली तरी त्या मंडळींच्या माध्यमातून अनेकांना रोजगार उपलब्ध होऊ शकतो साहेब त्याचबरोबरचे अनेक छोटे मोठे प्रश्न आहेत आज खूप वेळ होत असल्यामुळे मी या सगळ्या प्रश्नांनाची बोलणार नाही आपल्याला त्याची सगळ्यांना कल्पना आहे पर ही सगळी मंडळ पुन्हा मंडळी पुन्हा आपल्यासाठी या कोकणासाठी आशेनं आपल्याकडं बघत आहेत कारण गेल्या दहा पंधरा वर्षात आपला संपर्क कमी झाला जनतेला आज कोणी तर वाली उरलेला नाही आणि म्हणून एवढ्या मोठ्या प्रमाणात ही मंडळी पुन्हा एकदा उद्याच्या कोकणसाठी आणि उद्याच्या महाराष्ट्रासाठी अपेक्षेनं आपल्याकडे पाहत आहेत आणि त्यांना आपण दिलासा देऊ शकता ही खात्री असल्यामुळे एवढ्या असंख्य एवढ्या मोठ्या प्रमाणात ही सगळी मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत त्याचबरोबर साहेब मग काही मंडळी मगाशी भेटली पुराचा प्रश्न आमच्या इथं जो आहे त्याच्यातून नद्या गाळानं भरलेली आहे आमची वाशिष्टी परंतु हे ऐतिहासिक शहर आहे या शहरातील पुराचा प्रश्न आपण गंभीर बघितलेला आहे पण या बाबतीत कायमस्वरूपी तोडगा काढण्यासाठी आजपर्यंत ज्या पद्धतीनं राजकीय प्रयत्न व्हायला पाहिजे होते त्या पद्धतीने झाले नाहीत कारण हा पूर सातत्याने पाच दहा वर्ष येतच राहणार आहे आणि त्याच्यासाठी कायमस्वरूपीची तरतूद ही कुठल्या ना कुठल्या माध्यमातून करणं गरजेचं आहे आणि ही जर मोठी समस्या तुटली तर आज जे चिपळून वाढतं आहे ते चिपळून उद्या भविष्यातही चांगल्या पद्धतीने या जिल्ह्यामध्ये एक वेगळ्या पद्धतीचं शहर म्हणून ओळखलं जाईल अशा अनेक समस्या आहेत आमच्या कंत्राटी शिक्षकांच्या समस्या आहेत हातपाटी वा वाळूवाल्यांच्या व्यवसायांच्या समस्या आहेत त्याचबरोबर आज आमच्याकडे जांबा व्यावसायिकांच्या अडचणी आहेत पर्यावरणाच्या नावाखाली अनेक अडचणी प्रशासनाकडून निर्माण केल्या जातात पण आम्ही लोकमंडळी त्याकडे ज्या पद्धतीने या लोकांना आधार द्यायला पाहिजे त्या बाबतीत कमी पडतो आहे साहेब तुमचा आशीर्वाद आणि तुम्ही पाठीशी असलात तर भविष्यातले सगळे प्रश्न आपण मार्गी आम्ही लावू शकतो कारण त्यासाठी तुमचा पाठ हाती पा तुमचा हातपाठीवर असणं गरजेचं आहे आणि तो आज हात पाठीशी देण्यासाठी दे आज आपण इथं उपस्थित आहात हे आमचं सर्वांचं भाग्य आहे दोन दिवसापूर्वी या ठिकाणी अगोदर सभा झाली आमच्या काही मित्रांनी त्या सभेचा अभूतपूर्व सभा म्हणून उल्लेख केले आता त्यांना मी विचारेन की ही आजची सभा तुम्ही कुठल्या ह्याच्यामध्ये लिहिणार आहात कारण साहेब हे अशा पद्धतीचं राजकारण करून लोकांना संभ्रमित करण्याचं चा काम चालू होतं आणि आज आपण येऊन ते दाखवून दिलं की पवार साहेब हा विचार काय आहे पवार साहेब ही दिशा काय आहे आणि म्हणून आज आपल्या लोकांना ह्याची खात्री मिळण्यासाठी आपण या ठिकाणी आलात हे बरं झालं अनेकांनी त्यावेळी आमच्यावरती टीका केली आमच्या संस्थांवर टीका केली के परंतु साहेब आम्ही तीस पस्तीस वर्षाच्या कारकिर्दीत जे काम उभं केलं आहे ते या सगळ्या लोकांच्या विश्वासाच्या जोरावरती केलं आहे हीच आमची संपत्ती आहे आणि आता जर तुमचा आशीर्वाद पाठीशी आहे त्यामुळे आम्ही फक्त मी एवढंच सांगेन की या सगळ्या मंडळींना की आपण आपलं काम करा आम्हाला उघडून टाकण्याची भाषा करू नका कारण आमचा बाब इथं बसलेला आहे आणि आता ते कुणाला यापुढे शक्य होणार नाही आणि एवढंच बोलून आपल्या सर्वांना एकच विनंती करतो की ज्या ज्याच्यासाठी पवारसाहेब आज महाराष्ट्राभर फिरतायत ज्या स्वाभिमानासाठी भविष्याच्या लढाईसाठी पवारसाहेब जे तुमच्या आमच्यासाठी आज जे रात्रंदिवस मेहनत करत आहेत या महाराष्ट्राच्या भविष्यासाठी स्वाभिमानासाठी पवारसाहेबांना साथ देण्यासाठी तुम्ही आम्ही या पुढच्या काळात पवारसाहेबांच्या पाठीशी उभं राहून या महाराष्ट्राचं उद्याचं भविष्य घडवण्याचं काम करायचं आहे एवढीच या ठिकाणी आपल्याला विनंती करतो मोठ्या संख्येने आपण या ठिकाणी उपस्थित राहिलात त्याबद्दल आपले त्याचबरोबर आमच्या महाविकास सुद्धा पदाधिकारी गेले कित्येक दिवस चांगल्या पद्धतीनं मोठ्या प्रमाणात जे काम करत आहेत या सगळ्यांचं मनापासून आभार मानतो आणि साहेब या पुढच्या काळात आपण जी जबाबदारी जाल ती जबाबदारी प्रामाणिकपणे या लोकांसाठी पार पडण्याचा शब्द देतो आणि थांबतो धन्यवाद जय जय महाराष्ट्र